चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील निमझरी नाका पुलाखाली दोन संशयितांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून नावाचे अवैध गुंगीकारक औषधांची एकोणपन्नास बाटल्या जप्त केल्याची कारवाई करीत दुचाकीसह एकोणतीस हजार तीनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेत तिघांना अटक केली आहे संशयित इरफांड बाबूलाल मनसुरी वैचौतीस किस्मत नगर शोएब अली सर्फराजली वय सत्तावीस वर्षे राहणार गणेश कॉलनी असे ताब्यात घेत अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे रात्री गस्तीवर असताना पोलीस निरीक्षक के के पाटील यांना गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस पथकाने निमझरी नाक्यावरील पुलाखाली चार मार्च रोजी पहाटे सापळा रचला असता शहरातील वाघाडी टी कडून संशयित एम एच अठरा बी आर चौपन्न एकोणावीस क्रमांकाच्या दुचाकीने येताना पुलाखाली थांबविण्यात आले त्यांना केली असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिल्याने त्यांची व दुचाकीची झडती घेतली असता जवळ असलेल्या पिशवीत किमतीचे मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गुंगीकारक नावाचे औषधी द्रव्याच्या बाटल्या अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने विना परवाना बेकायदेशीर मिळून आल्याने दुचाकीसह एकोणतीस हजार तीनशे दहा रुपये किमतीच्या हा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त करीत संशयितांना ताब्यात घेतले या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेंद्र रोकडे यांनी फिर्याद दाखल केल्याने संशयितांवर भारतीय दंड संहिता औषधांच्या नियंत्रणाखाली अधिनियम तसेच औषध द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पीएसआय संदीप दरवडे करीत आहे चॅनल सबस्क्राईब करा बेल से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका